स्वातंत्र्य दिवसाचे निमित्त दरवर्षीप्रमाणे दावते इस्लामिक हिंदतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन. देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येणार असून दरवर्षीप्रमाणे भुसावळ येथील दावते इस्लामिक हिंदतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. स्वातंत्र्य दिवसानिमित्त दरवर्षी 15 ऑगस्टला भुसावळ येथील दावते इस्लामिक हिंदतर्फे विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील मुलांची तिरंगा रॅली, वृक्षारोपण तसेच सर्वात श्रेष्ठ दान रक्तदानही करण्यात येणार आहेत. पुढील कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की सकाळी 10 वाजता अयान टावर, अमरदीप टाकी चौक येथून मदरसतुल मदिनातील मुलांची तिरंगा रॅली व वृक्षदिंडीची सुरुवात होणार असून ही रॅलीचे समारोपन रजा टावरला होणार आहेत. या रॅलीतून देशभक्तीचा संदेश दिले जाते, तसेच देशाची उन्नती व विश्वशांतीसाठी दुवा प्रार्थना केली जाते. तर मदरशातील मुलांच्या हस्ते वृक्षारोपण केले जाणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी 12 ते 3 वाजेदरम्यान भुसावळ येथील सुन्नी जामा मस्जिद जाममोहल्ला येथे दावते इस्लामिक हिंदचे सामाजिक विभाग गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष जुबेर अत्तारी, शहराध्यक्ष शोएब अत्तारी, गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष रफिक रोशन कादरी शेख यांनी केले आहे. या कार्यक्रमात विविध स्तरातील अधिकारी व मान्यवरांना पाहुणे म्हणून आमंत्रितही करण्यात आले आहे.